परभणी शहरातील भीमनगर येथील रेल्वे गेट दिवसभरातून अनेक वेळा बंद होत असल्याने भीमनगर रेल्वे गेटजवळ मोठी वाहतुकीची कोंडी होत असून गरोदर माता आजारी व्यक्ती ज्येष्ठ नागरिक शाळकरी विद्यार्थ्यांना भीमनगर रेल्वे गेटजवळ ताडकडत उभे राहावे लागते भीमनगर रेल्वे गेट, भीम गेट, भीम गेट दिवसभरात अनेक वेळा बंद होत असल्याने नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी आणि नागरिकांच्या सुविधांसाठी भीमनगर रेल्वे गेट जवळ भुयारी पूल अथवा उड्डाण पूल बांधण्यात यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे परभणी जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सन्माननीय जिल्हा अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे परभणी शहरामध्ये भीमनगर परसौद नगर पंचशील नगर असे जवळपास एक लाख लोकसंख्येचा तो एरिया आहे तो परिसर त्या परिसरामधून जे रेल्वेचं गेट आहे भीमनगरमधलं दिवसभरातून त्या रेल्वेच्या गेटहून जवळपास बावन्न ते चौपन्न गाड्या जवळपास येणं जाणं करतात मालगाड्याला धरून तो भरपूर वेळ त्या गेट बंद असल्यामुळं लोकांची आवक जावक मोठा रस्ता असल्यामुळं लोकसंख्या जास्त असल्यामुळे वर्दळ होत राहती आणि कुणी रुग्ण असतील हृदयाचे असतील किंवा आमच्या आया बहिणीच्या डिलेवरीचा असेल तर काही महिला तर अक्षरशः ऑटोमध्ये त्यांच्या डिलेवरी झालेल्या आहेत पेशंटसुद्धा दगावलेले आहेत त्या गेट लागल्यामुळं आणि खूप लोकांना त्रास होता विद्यार्थ्यांना वगैरे त्याच्यामुळं आम्ही हे गेट तात्काळ बंद ग, या, या, या गेटसाठी भुयारी मार्ग किंवा उडान पुलाचा काहीतरी प्रशासनानं मार्ग काढावा जिल्हाधिकारीमार्फत आम्ही डी एम आर ऑफिसला ऑफिसलासुद्धा हे निवेदन दिलेलं आहे की रेल्वे प्रशासनाला तात्काळ याच्यावर कारवाई करण्यात यावी अनेकांना आपल्या प्राण गमवावं लागत आहेत आणि जे कोणी वारले असतील लोक त्यांच्या अंत्यविधीला सुद्धा अर्धा अर्धा तास तिथे एका जागेवर थांबावं लागत आहे त्यासाठी रेल्वे दक्षिण विभागानं तात्काळ याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यावं अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि आंदोलनामध्ये जर काही गालबोट लागला तर रेल्वे प्रशासन आणि माननीय जिल्हाधिकारी कार्यालय हे याच्यावर जबाबदार राहतील असं मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना आवाहन करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आणि पूर्ण शिष्टमंडळ या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे जि जिल्हाधिकारी मार्फत डी आर एम ऑफिस यांनी निवेदनामध्ये आम्ही असं भीनगर गेटवर जो रहदारीचा रस्ता मुख्य रस्ता आहे तिथं अडचणीचा खूप मोठी अडचण निर्माण झाली आहे त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या डिलिव्हरी पेशंटला रुग्ण पेशंटला येणाऱ्या जाणाऱ्याला शाळा शा, शाळकरी मुलांना खूप अडचण निर्माण झालेली आहे सतत गेट लागत आहे इथं <laughs> इलेक्ट्रॉनिक ट्रेन झाल्यामुळं रेल्वेची वाढ झालेली आहे त्याच्यामुळं जनतेला जाण्याकरता खूप त्रास होत आहे त्या अनुषंगानं आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही सर्व निवेदन देण्यात आलेलो आहोत